अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र. मनोज जरांगे पाटील यांच्या मराठा आरक्षणाच्या लढ्याला यश मिळाल्यानंतर मराठा समाजामध्ये एकच उत्साहाचं वातावरण पाहायला मिळत आहे. मुख्यमंत्र्यांनी आज निर्णय जाहीर केल्यानंतर मराठा समाजाकडून मुख्यमंत्र्यांचे आभार व्यक्त करण्यात आले. डोंबिवलीत आज मराठा सकल मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांनी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचा सत्कार केला. खासदार शिंदे यांच्यावर गुलाल उधळत त्यांचे देखील आभार त्यांनी मानलेत. खासदार श्रीकांत शिंदे आज डोंबिवलीत ग्लोबल कोकण महोत्सवाला भेट देण्यासाठी आले होते.
आज मागील चाळीस पन्नास वर्षांचा लढा माननीय श्री मनोज जरांगे पाटील साहेब यांच्या अथक प्रयत्नातून आणि महाराष्ट्रातील तमाम मराठा बांधवांच्या सहकार्याने जी वीस तारखेला आंतरवाली सराटी ह्या ठिकाणावरून मराठा पायदिंडी मुंबईला निघाली होती आणि ती वाशी ह्या ठिकाणी येऊन थांबली आणि महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदेसाहेब यांनी मनोज जरांगे पाटील साहेबांना दिलेल्या आश्वासनाप्रमाणे आज लेखी पत्र देऊन चाळीस पन्नास वर्षांचा लढा आज आमचा संपल्यामुळे माननीय जरांगे पाटील साहेबांचं आणि माननीय श्री एकनाथजी शिंदे साहेबांचं सकल मराठा समाजाच्या वतीने आम्ही खूप खूप ह्या ठिकाणी स्वागत करतो, त्यांचं अभिनंदन करतो. आणि आज आमचा हा जल्लोष मोठ्या धूमधडाक्यात आम्ही डोंबिवलीच्या वतीने साजरा केलेला आहे.
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.